नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की गावठी म्हणजे मालवणी पद्धतीने मटनचा रस्सा कसा बनवतात ते. तर मटन म्हणजे बकऱ्याचं मटन आहे आणि आज आहे होळीचा दुसरा दिवस म्हणजे धुळवड. तुमच्या भाषेत ज्याला धुलिवंदन बोलतात त्याला मालवणी भाषेमध्ये सगळेजण धुळवड असं बोलतात. तर आज माझी आई बनवणार आहे बकऱ्याचं मटन. तर चला मी तुम्हाला दाखवते की बकऱ्याचं मटन मालवणी पद्धतीने कसं बनवलं जातं ते.
चला तर तुमका आता दाखवतोय. माझा चेडू इला मुंबईसून, आज धुळवड असा आमच्याकडे. त्याका आता बकऱ्याचं मटण घेतलंय मी धनगराकडनं. तर आता तुमका कसा बनवतात या तुमका आता मी दाखवते. बारीक करून घेतोय मी. या कसा बनवतात ना मालवणी पद्धतीत तर तुमका दाखवते.
हा बघा मंडळी, ह्या असा बकऱ्याचा मटण आम्ही जास्त घेऊक नाही हो, पाव किलोच घेतलं, मी एकटाच असं खाणारा म्हणून. तर आज माझी आई आता इथं बकऱ्याचं मटण साफ करता. तर ते साफ करण्यापासून कसं बनवतात आम्ही सगळं तुमका आज दाखवतेलो. हे बघा, बकऱ्याचं मटण साफ करता. आता आमचा मटण साफ करून झालेला असा बकऱ्याचा. तर आता आम्ही आता धुतलो व्यवस्थित 2-4 वेळा स्वच्छ आणि त्याच्यानंतर आम्ही त्या जाऊन फोडणीक वगैरे घालतलो. तर या बघा,
कलेजी या बकऱ्याची.
आता आम्ही त्या 2-4 वेळा स्वच्छपणे धुवून घेतलो व्यवस्थित जळजळीत. तसं ते धुवून देतात. जर धनगराकडसून डायरेक्ट घेतलाच बकरो तर मग ते धुवून देतात एकदा दोनदा, तर जास्त धुवची गरज लागणार नाही. पण तरीसुद्धा आम्ही आता 1-2 वेळा धुतलो ते का व्यवस्थित स्वच्छ. आणि मग मी तुमका दाखवते त्याची रेसिपी काय असा ती.
बघा, साफ करून घेतले धुवून वगैरे mutton. आता एका आल्या लसणीची पेस्ट लावतलोय. ही आल्या लसणीची पेस्ट असा, त्यात मिरची, कोथिंबीर, आला लसूण बनवून घेतलेली आहे आणि गरम मसाला लावतोय मालवणी आमचो घरगुती. याच्या पलीकडे काय जास्त आम्ही घालणार नाही आमच्या मालवणी जेवणात. तर हे आता सगळं हे मिक्स करून घेते मी, लावून ठेवते आल्या लसणीची पेस्ट मसाला वगैरे, नंतर चुलीवर बनवून दाखवते तुमका. हे बघा मालवणी मसालो आणि याच्यात मीठ घातलेला. आता तुम्ही विचारशात याच्यात काय पडला म्हणून, अगोदर सांगते मीठ आणि मसाला असा हे आता मी मिक्स करून घेतोय. मसाल्याच्या मिठाच्या बरणीका आम्ही चिकन किंवा मच्छी वगैरे आम्ही बनवतो मासे, तेव्हा आम्ही हात लावून नाही, कारण आम्ही खाणं नाही, पोरगीच खातो. त्या पोरग्यांसाठी आम्ही हे बनवून घालतो, म्हणून त्या डब्यांका आम्ही हात लावणं नाही, बाजू काढून घेतो आम्ही.
आता थोडा वेळ आम्ही लावून ठेवूया सगळा मिक्स करून. हे बघा, मगाशी मी एडिट करून ठेवलंय, पेस्ट लावलंय, मालवणी मसाला लावलाय घरगुती. सगळा सामान मालवणी मसाल्यात ह्या वापरलेला भरपूर, त्याच्यानं दुसरा घालूची काही गरज पडणार नाही. तर आता मी गाळ चुलीवर बनवून दाखवते. मी फोडणी घालून तेल घालूया. हे बघा, ही चूल असा. आजकाल कोणाच्या घरात चुली भेटत नाही, काळा होता म्हणा, पण आम्ही चुली ठेवलेले आहोत व्यवस्थित असे सांभाळून. आणि फुकणी असा आहे बघा, आपण आग फुकायची जरी इली तर आपण अशी आग फुकायची. आता बघा आग कशी मस्त भेटली फुकणी बरोबर. आता आपण कांदो टाकूया. हे कांदो हा, हे टोमॅटो हा, फोडणीक देऊया आपण. बघा आमचं आता कांदो लाल झालेलो हा. तर आता आपण टोमॅटो घालूया, टोमॅटो परतून घेऊया. आणि अगोदरची लोक चुलीवर जेवणा बनवायची, गॅसवर नाही होते. आम्ही पण चुलीवर अजून आतापर्यंत जेवणा बनवलं. आता काही गॅस घेतला, पण आम्ही चूल काय सांडूक नाही. आणि चुलीवरचा जेव्हा आपण बनवतो तर एकदम चवीक लागतात, छान असा मस्तपैकी. आणि चुलीसारखी चव गॅसवर येणार नाही. त्याच्यानं माती धोंडे काय जेवणात वापरूचा लागणार नाही आमका. जा का मसाला असा घरचो तो आणि घरातला काय असा तो सामान, त्याच्यावर आम्ही जेवण बनवतो ना. एकदम मस्तपैकी असा चविष्ट असा जेवण भेटता खाऊक आपल्या. पण आगीवरच्या चुलीत एकदम मस्तपैकी चव असता. बघा आगीवर असा आपण चांगला असा व्यवस्थित परतून घ्यायचा आणि त्याच्यात आपणाक जेवढा पाणी हवा तेवढा घालायचा शिजेपर्यंत. तर मटण आहे बघा, माझी पेस्ट आला लसूण सगळं लावून ठेवलेला होता मसालो मी, त्याच्यानं आता काय माका घालूचा लागला नाही. मी आता परतून घेते तेलात फोडणीक देऊन. मी आता ते तेलात परतून घेतल्यावर आपल्याला पाणी हवा तेवढा घालायचा आहे. बघा परतून झालेला व्यवस्थित, जेवढा पाणी हवा तेवढा घालायचा आणि शिजत ठेवायचा. चला, बकऱ्याचा मटण शिजलेला. बकऱ्याचा मटण शिजायला जरा वेळ लागता, 15-20 मिनिटं तरी लागतं ते शिजात, चिकन सारख्या नाही. तर आता या शिजलेला ह्याच्यात आता आपण खोबरा घालूया.
खोबरा जास्त टाकू नको, एक तासभर.
ह्या निवना ह्या टायराचा अगोदर आम्ही मडके जेव्हा जेव्हा जेवणा करू तेव्हा आम्ही ह्याची गवताची निवणी बनवू. आता निवना म्हणजे काय ह्या लोकांना माहितीच नाही, कारण आता भांड्यातच फरक पडलो. मडकी गेली, सोरकुला गेली आणि आता टोप गेली, चुली गेली आणि आता गॅस गेली, त्याच्यानं नाही काय फरक पडणार नाही. काळी पडतात जमीन म्हणून आम्ही असे जेवण बनवतो चुलीवर आणि या निवण्यावर ठेवतो, म्हणजे काळा लागत नाही. तर बघा मटण शिजून झालेला आहे माझा. त्याच्यात आता थंड झाला ना काय नंतर कोथिंबीर घालायची, कारण गरम गरम असताना कोथिंबीर जर घातला तर त्याची चव लागत नाही. जरा थंड झाली का आपली काय चव मस्त येत आहे का.
चला मंडळी, आमचा आता जेवण झालेला असा, तर मी आता जेवूक बसलो आहे. हे बघा, ह्यो असा आमच्या गावठी तांदळाचो भात, ह्या असं आईन केलेले घावणे, ह्या असा चिकन, ह्या बघा, ह्या असा चिकन बकऱ्याचा आणि असा कांदो. मी आता तुमका सांगतोय की याची टेस्ट कशी झाली आहे ती. मी पण पहिल्यांदाच खातोय, मी कधी बकऱ्याचा मटण खाऊक नाही. चला मी आता तुमका दाखवतोय की कसा झाला आता टेस्ट सांगतोय. तुम्ही आमच्याकडे कधीतरी जेव घेवा. आईच्या हातचा मटण असा बकऱ्याचा आणि तो आपण चुलीवर शिजवलेला, एक नंबर टेस्ट झालेली असा. नको दाखवतोय, जेव घ्या कधीतरी आमच्याकडे, एक नंबर लागता. चला मी जेवतोय, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय. सगळ्यांका होळीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप मजा करा, जेवण खाऊन मस्त राहा. बाय.